नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम सोमवारी मित्रांनो जो सण आहे त्या सणानिमित्त माझ्या मुस्लिम बांधवांना सणानिमित्त हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. तर या आठवड्यात ही 67 जोड पास आहे. इथं 92ची जोड होती 93 केला, इथं 96ची जोड होती ते 60 केला मित्रांनो. ही तर काय ओपन देखील मी कन्सिडर करत नाही मित्रांनो, कारण सपोर्टमध्ये 96 जोडी दिली गेली होती, इथं स्ट्रॉंगमध्ये 92 होती, त्याच्यामुळे हा ओपन मी कन्सिडर करतोय. फक्त ही जोड आणि हे ओपन इतकंच या आठवड्यात पासिंग आहे मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त पासिंग हे झालेलं नाही आहे. तर आज इथं सोमवारी सण असल्यामुळे मी आज हा खेळ इथं अपलोड करतोय, थोडक्यात दाखवतोय, टेबल ट्रिकवर ओपन देखील दाखवतोय आणि जो फरक आहे तो फरक देखील दाखवतो. फरक आणि ओपन या पद्धतीने ही जोड तयार होणार टेबलवर आणि त्याच जोडीसाठी एक लाईन ट्रिक मी दाखवणार आहे मित्रांनो. आणि वैयक्तिक देखील आणि चॅनलवर देखील हाच खेळ असणार आहे मित्रांनो, काही वेगळा असणार नाही आहे. आणि बाय चान्स जर ओपन मिस झाला तर याच व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये क्लोज हा दिला जाईल, नंतर कुणीही क्लोजसाठी मेसेज करू नका मित्रांनो. तर बघा मित्रांनो, पहिल्यांदा ओपन दाखवतोय, बघा ओपन कोणत्या पद्धतीने येणार आहे. तर हा दुरी ओपन आणि 10 फरक यांची बेरीज 2 चालत्या म्हणून हा तिरी क्लोज आणि 5 फरक यांचा फरक हा 2 चालतोय. तर याच्यावर पंजा क्लोज 8 फरक यांची बेरीज 3 चालत्या म्हणून हाच सत्ता क्लोज आणि 10 फरक 7 10चा फरक हा 3 चालतोय. तर याच्यावर हा तिरी ओपन आणि 5 फरक यांची बेरीज 8 चालत्या म्हणून हा पंजा क्लोज आणि 3 फरक 5 3चा फरक हा 8 चालतोय. तर हा छक्का ओपन आणि 2 फरक 6 2 ह्यांची बेरीज 8 चालत्या म्हणून हा छक्का क्लोज आणि 4 फरक 6 4चा फरक हा 8 चालतोय. हे 4 राऊंडचा पॅटर्न आहे मित्रांनो. तर ज्यावेळेला हा दुरी ओपन 10 फरक यांची बेरीज 2, तिरी क्लोज 5 फरक यांचा फरक 2 चालतोय, त्यावेळेला हा मंगळवारचा 3 फरक आणि 9वा ओपन यांची बेरीज देखील मित्रांनो 2 चालते. लाईन ट्रिक व्यवस्थित बघा, ज्यांना नाही कळत त्यांनी व्हिडिओ पॉज करून पाहू शकता मित्रांनो. हे क्रॉसवर उतरत यायचं आहे आता. तर याच्यानंतर ज्यावेळेला पंजा ओपन 8 फरक यांची बेरीज 3 चालते, सत्ता क्लोज 10 फरक यांचा फरक 3 चालतोय म्हणून याच्यानंतर मित्रांनो हा 10 फरक आणि हा तिरी ओपन 10 3 ह्यांची बेरीज 3 चालत्या. तर याच्यानंतर मित्रांनो हा तिरी ओपन 5 फरक यांची बेरीज 8 चालत्या, पंजा क्लोज 3 फरक 5 3चा फरक 8 चालतोय. त्यावेळेला याच्यानंतर हा 4 फरक आणि चौका ओपन यांची बेरीज देखील 8 चालते मित्रांनो. तर याच्यानंतर ज्या वेळेला हा छक्का ओपन 2 फरक 6 2 यांची बेरीज 8 चालते, त्यावेळेला छक्का क्लोज आणि 4 फरक यांची बेरीज 8 यांचा फरक 8 चालतोय मित्रांनो. त्यावेळेला याच्याच क्रॉसला हा 9 फरक आणि येणारा ओपन यांची बेरीज ही 8 चालण्यासाठी तर सिंगल शूट 9वा ओपन प्रिंट व्हायला पाहिजे मित्रांनो. तर या पद्धतीनं हा टेबलला 9वा ओपन आहे. तर आता फरक बघा मित्रांनो, फरक कोणत्या पद्धतीने यायला लागला, फरक दाखवतो.
<coughs> 5 बेरीज 10 बेरीज 5 10 यांचा फरक 5 चालतोय म्हणून हा जोडीत फरक 5 चालतोय. हा 10 बेरीज 8 बेरीज 10 8चा फरक 8 चालतोय म्हणून हा जोडीत फरक 8 चालतोय. हे 5 बेरीज 5 बेरीज यांचा फरक 10 चालतोय तर हा जोडीत फरक 10 चालतोय. हे 6 बेरीज 8 बेरीज यांचा फरक 2 चालतोय तर हा जोडीत 2 फरक चालतोय. ज्यावेळेला हे 5 बेरीज 10 बेरीज यांचा फरक 10 जोडीत फरक 5 जोडीत फरक 5 ज्यावेळेला चालतोय त्यावेळेला हा 3 फरक आणि 8 बेरीज 3 8चा फरक देखील 5च चालतोय मित्रांनो. तर त्यानंतर 10 बेरीज 8 बेरीज यांचा फरक 8 हा जोडीत फरक 8 चालतोय. त्याच वेळा हा 10 फरक आणि 8 बेरीज 10 8चा फरक देखील 8च चालतोय मित्रांनो. आणि ज्यावेळेला हे 5 बेरीज 5 बेरीज यांचा फरक 10 हा जोडीत फरक 10 चालतोय त्यावेळेला हा 5 फरक 5 बेरीज यांचा फरक देखील 10 चालतोय. आणि हे 6 बेरीज 8 बेरीज 6 8चा फरक 2 चालतोय तर हा जोडीत 2 फरक चालतोय. तर हा 5 फरक आणि 7 बेरीज 5 7चा फरक देखील 2च चालतोय मित्रांनो. हे ज्यावेळेला चाललं त्यावेळेला 3 फरक आणि 8 बेरीज 3 8चा फरक ज्यावेळेला 5 चालला मित्रांनो त्यावेळेला हे 5 बेरीज आणि 10 फरक 5 10 यांची बेरीज देखील 5च चालते. तर यानंतर हे 10 फरक आणि 8 बेरीज 10 8चा फरक ज्यावेळेला 8 चालला त्यावेळेला याच्याच क्रॉसला हे 6 बेरीज आणि 2 फरक 6 आणि 2 यांची बेरीज देखील 8च चालते मित्रांनो. तर याच्यानंतर हा 5 फरक 5 बेरीज 5 5चा फरक ज्यावेळेला 10 चालला त्यावेळेला याच्याच क्रॉसला मित्रांनो हे 10 बेरीज आणि 10 फरक 10 10 यांची बेरीज देखील 10 चालते मित्रांनो. तर याच्यानंतर हा 6 बेरीज 6 नाही मित्रांनो, हा 5 फरक आणि 7 बेरीज 5 7चा फरक ज्यावेळेला 2 चालला मित्रांनो त्यावेळेला याच्यानंतर हा 3 बेरीज आणि येणारा फरक यांची बेरीज 2 चालण्यासाठी इथं जर 9चा फरक चालला मित्रांनो तर 3 आणि 9 यांची बेरीज 2 चालण्यासाठी इथं 9चा फरक हा चालायला पाहिजे मित्रांनो. तर 9 फरक 9वा ओपन म्हणजे जोड झाली आपली 98 मित्रांनो. तर 98 जोडीसाठी लाईन ट्रिक बघा दाखवतो. तर बघा मित्रांनो, हे तिरी ओपनवर 8 फरकाची जोड चालत्या बुधवार मार्केटला. तर 3ला 3 तेजी हा छक्का ओपनवर 8 फरक चालतोय आणि 6ला 3 तेजी 9वर 8 फरक मित्रांनो. तर हा 9वा ओपनवर 8 फरक बुधवारच्या मार्केटला चालतोय. तर ह्या जोड्या का मित्रांनो, तर ही जोड ज्यावेळेला चालते ही जोड चालायच्या आधी मित्रांनो हे याच मार्केटला तिरी ओपनवर सट्टा क्लोज म्हणजे जोडी चालत्या 37 गुरुवारच्या मार्केटला. तर ज्यावेळेला हे छक्का ओपनवर 8 फरकाची जोड चालत्या ही जोड चालायच्या आधी मित्रांनो गुरुवार मार्केटला 1 आणि 2 दुसऱ्या आठवड्यात जोडी चालत्या 36ची. पहिल्यांदा 37 चालली ती तर हे 36 चालते, तर आता चालायला पाहिजे 35 पण तिसऱ्या आठवड्यात मित्रांनो. तर ज्यावेळेला हे 9वा ओपनवर 8 फरकाची जोड चालत्या तर ही जोड चालायच्या आधी गुरुवारच्या मार्केटला मित्रांनो 1 2 3 तिसऱ्या आठवड्यात ही 35ची जोडी चालते, 35 हे 36 आणि हे 37ची जोडी चालते. ह्या जोड्या ज्यावेळेला चालतात मित्रांनो तर याचा क्लोज आहे सत्ता, तर 7 कट 2चा फरक या मार्केटला चालायला पाहिजे मित्रांनो. तर हा 2चा फरक जोडी चालत्या 0 2ची.
तर हा छक्का क्लोज आहे. 6 कट 1चा फरक या मार्केटला चालायला पाहिजे. 6 कट 1चा फरक मित्रांनो आपल्याला पाहायचा आहे, 1चा फरक. तर हे 78ची जोडी चालते. पहिल्यांदा दशा ओपनवर चालला, 10ला 7 तेजी सत्ता ओपनवर चालला, तर आता 7ला 7 तेजी चौका ओपनवरच हा पंजा क्लोज कट 10 फरक रिलीज होत असताना मित्रांनो चौका ओपनवर रिलीज व्हायला पाहिजे. तर हा पंजा क्लोज कट 10 फरक जर या मार्केटला रिलीज केला मित्रांनो तर अगदी राईटमध्ये ही जोडी रिलीज करतोय. पण ही जोड ही तर रिलीज करायच्या आधी मित्रांनो तो याच आठवड्यात 73ची जोडी करतोय शुक्रवारी. ही जोडी रिलीज करायच्या आधी पहिल्यांदा चालू आठवड्यातच शुक्रवारी घेतला होता, आता एक आठवडा वर पण शुक्रवारपासून सरकून गुरुवारी जोडी चालवतोय 53 मित्रांनो. पहिल्यांदा 73 चालवला, हे 53 चालवला, तर आता 33ची जोडी चालायला पाहिजे, पण तिसऱ्या आठवड्यात आणि गुरुवारपासून सरकून बुधवारी मित्रांनो. तर हे चौका ओपनवर 10 फरक रिलीज करायच्या आधी 1 2 3 तिसऱ्या आठवड्यातच हे 33ची जोडी चालवतोय मित्रांनो. त्याच वेळेला हे तिसऱ्या आठवड्यात चौका ओपनवर 10 फरक रिलीज करतोय. हे 53ची जोडी चालल्यानंतरच दुसऱ्या आठवड्यात 1 फरक रिलीज करतोय सत्ता ओपनवर, आणि हे याच आठवड्यात 2 फरक रिलीज करतोय तो तशा ओपनवर मित्रांनो. ह्या जोड्या ज्यावेळेला चालत्यात मित्रांनो त्यावेळेला ह्या जोडीपासून मंगळवारी मित्रांनो 1 2 3 4 चौथ्या आठवड्यात हा अट्टा ओपनवर 4 फरकाची जोडी चालते, अट्टा ओपनवर 4 फरकाची जोडी चालते चौथ्या आठवड्यात मंगळवारी. तर ही जोड ज्यावेळेला रिलीज होते मित्रांनो तर मंगळवारपासून सरकून बुधवारी मित्रांनो 1 2 3 तिसऱ्या आठवड्यात पहिल्यांदा 4 आठवडे पाहिलं तर आता तिसऱ्या आठवड्यात 8ला 1 कमी सत्ता ओपन येतोय आणि 4 फरक हा कॉमन चालतोय. पहिल्यांदा अठ्ठा ओपनवर 4 फरक, सत्ता ओपनवर 4 फरक बुधवारी तिसऱ्या आठवड्यात, तर आता छक्का ओपनवर 4 फरक दुसऱ्या आठवड्यात आणि गुरुवारी चालायला पाहिजे मित्रांनो दुसऱ्या आठवड्यात. तर ज्यावेळेला ही जोड चालली त्यावेळेला हा दुसऱ्याच आठवड्यात गुरुवारी छक्का ओपनवर 4 फरकाची जोडी अगदी राईटमध्ये तो रिलीज केला आहे मित्रांनो. हा 4 फरक रिलीज कॉमन ठेवला आहे. तर आता आपला इथं ओपन आहे 9वा मित्रांनो. हा 4 फरक कट 9वा ओपन जर शुक्रवार मार्केटला रिलीज करणार झाला तर कोणती जोड रिलीज व्हायला पाहिजे आणि ती इथंच का रिलीज होईल यासाठी बघा मित्रांनो. तर हा 4 फरक कट 9वा ओपन जर शुक्रवार मार्केटला कधी रिलीज करणार झाला 9वा ओपन मित्रांनो पाहायचा आहे आपल्याला, तर ही जोडी काय तो रिलीज करतोय, 90ची जोडी रिलीज करतोय मित्रांनो. तर हा 4 फरक कट 9वा ओपन जर शुक्रवार मार्केटला कधी रिलीज करणार झाला तर हे 92ची जोडी चालवतोय मित्रांनो. पहिल्यांदा 82, हे 82 4 फरक कट 9वा ओपन या मार्केटला चालवत असताना तो जोड काय चालवतोय, 92 चालवतोय मित्रांनो. आणि हा 4 फरक कट 9वा ओपन रिलीज करत असताना तो 2ला 2 कमी दस्सा क्लोज चालवतोय, 9वा ओपन हा कॉमन चालतोय. तर ह्या 4 फरकाचा 9वा ओपन जर शुक्रवार मार्केटला कधी रिलीज करणार झाला तर 10ला 2 कमी 8 क्लोज चालायला पाहिजे मित्रांनो, म्हणजे जोडी चालायला पाहिजे 98. पण ते बाबा इथंच का रिलीज होणार आहे तर त्यासाठी बघा काय काय तो ठेवला आहे. आता इथं खूप काही सोडलाय तो मित्रांनो, पण मी सरळ तुम्हाला जोडीवर जोडी दाखवतोय, वेळ कमी आहे आज माझ्याजवळ म्हणून मी लाईन रेखा देखील जास्त दाखवणार नाही आहे. तर बघा डायरेक्ट जोडीवर जोडी दाखवतोय. तर इथून बघा मित्रांनो मंगळवार मार्केटला 1 2 3 4 5 पाचव्या आठवड्यात ही जोडी चालत्या 22ची मित्रांनो, जोडी चालत्या 22ची.
आता इथं ही जोड जर चालणार झाली तर इथून मंगळवारीच 1, 2, 3, 4, 5, 6व्या आठवड्यात मित्रांनो, पहिल्यांदा 5व्या आठवड्यात 22ची जोडी चालली, हा 6व्या आठवड्यात 84 चालला. तर आता चालायला पाहिजे काय जोड 7व्या आठवड्यात मित्रांनो. पहिल्यांदा दुरी ओपन 2ला 6 तिची 8 ओपन, 8ला 6 तिची चौका ओपन चालायला पाहिजे. क्लोज चालतोय दुरी, क्लोज चालतोय 2ला 2 तिची चौका आणि 4ला 2 तिची छक्का क्लोज चालायला पाहिजे. म्हणजे जोडी चालायला पाहिजे 46 पण 7व्या आठवड्यात मित्रांनो. जर इथं 92ची जोडी चालणार झाली तर इथनं मित्रांनो 1, 2, 3, 4, 5, 6 आणि 7व्या आठवड्यात ही 46ची जोडी चालते. तर ह्यासाठी खूप काही आहे मित्रांनो, पण ते गाड्यातलं फरक, बेरीज वगैरे सगळं धरून ते किचकट होते आणि व्हिडिओ देखील खूप मोठा होतोय, म्हणून हे बेरीज का चालते ह्याचं डायरेक्ट मी तुम्हाला दाखवणार आहे. तर ह्या जोड्या ज्यावेळेला चालतात मित्रांनो, हे चौथ्या आठवड्यात ज्यावेळेला जोड चालते, पाचव्या आठवड्यात, त्यावेळेला इथनं मंगळवारी सोमवारी मित्रांनो 1, 2, 3 तिसऱ्या आठवड्यात हा सत्ता ओपनवर नववा क्लोज कॉमन चालायला पाहिजे मित्रांनो. तिसऱ्या आठवड्यात सोमवारी ज्यावेळेला ही जोड चालते मित्रांनो त्यावेळेला ह्या जोडीनंतर 1, 2 तिसऱ्या आठवड्यात 7ला 1 तिची 8 ओपनवर नववा क्लोज कॉमन चालायला पाहिजे. पहिल्यांदा 7 9 जोड, हे 8 9 जोड, तर आता जोडी चालायला पाहिजे 9 9 म्हणजे डबल 9ची जोडी चालायला पाहिजे मित्रांनो. तर ही जोडी ज्यावेळेला चालली त्यावेळेला 1 2 तिसऱ्या आठवड्यात मित्रांनो 8ला 1 तिची नववा ओपन चालतोय आणि नववा क्लोज हा कॉमन चालतोय मित्रांनो. ह्या जोडीवर जोड चालत असताना हा नववा क्लोज कॉमन चालायला पाहिजे मित्रांनो. त्याच वेळेला हा नववा क्लोज 1, 2, 3 तिसऱ्या आठवड्यात हा नववा ओपन रिलीज होणार, जोडी चालणार 92ची मित्रांनो. ह्या जोडीवर ज्यावेळेला ही जोड चालवत असताना तो नववा क्लोज कॉमन ठेवला आहे, म्हणून हेतून 1, 2, 3, 4 चौथ्या आठवड्यात हा नववा क्लोज नववा ओपनला येऊन ही 90ची जोडी चालवणार मित्रांनो. पहिल्यांदा तिसऱ्या, चौथ्या, तर आता पाचव्या आठवड्यात मित्रांनो. तर इथून ह्या जोडीवर ज्यावेळेला ही जोड चालवत असताना हा नववा क्लोज स्टँडमध्ये ठेवला आहे, तर हाच नववा क्लोज मित्रांनो 1, 2, 3, 4, 5 पाचव्या आठवड्यात मित्रांनो शुक्रवारी इथं नववा ओपन आज रिलीज व्हायला पाहिजे, जोडी चालायला पाहिजे 98 मित्रांनो. तर आता ह्यासाठी तर खूप काही चाललेलं आहे मित्रांनो. आता ते सगळं सांगत बसावं तर आता ह्या तिन्ही क्लोजची बेरीज ही 5 चालते मित्रांनो. ह्या तिन्ही क्लोजची बेरीज ही 1 चालते. पहिल्यांदा 5 चाललं, 5ला 4 कमी 1 चाललं, तर आता 1ला 4 कमी 7 चालायला पाहिजे मित्रांनो. तर ह्या तिन्ही क्लोजची बेरीज 7 चालण्यासाठी देखील इथं 8 क्लोज यायला पाहिजे. हा 7 कसं, हे 1 कसं आणि हे तिन्ही क्लोजची बेरीज 5 कसं, याचं देखील माझ्याजवळ रिझन उपलब्ध आहे. पण हे चालत असताना मित्रांनो ह्या तिन्ही ओपनची बेरीज ही 8 चालते बुधवारी. हे चालत असताना गुरुवारी मित्रांनो ह्या तिन्ही ओपनची बेरीज ही 7 चालते.
आणि ही जोड इथं नववा ओपन रिलीज करत असताना ह्या तिन्ही ओपनची बेरीज देखील 6 चालायला पाहिजे मित्रांनो. याचा देखील माझ्याजवळ रिझन उपलब्ध आहे. हे 8, 7 आणि 6 हे का चालते ह्याचं खूप काही आता उगाच उदाहरण तुम्हाला दाखवतो मित्रांनो. ही जोड जर चालणार झाली, जोड चालत असताना हा ओपन रिलीज करत असताना ह्या तिन्ही ओपनची बेरीज जर 8 करणार झाला तो, तर 1, 2, 3, 4, 5, 6व्या आठवड्यात मित्रांनो 6 फरक 4 बेरीज, 6 4चा फरक 8 चालतोय. म्हणूनच 1, 2, 3, 4 चौथ्या आठवड्यात ओपन, पाचव्या आठवड्यात ओपन आणि सहाव्या आठवड्यात ओपन ह्यांची बेरीज ही 8 चालवतोय. जर ह्या तिन्ही ओपनची बेरीज तो 7 चालवणार झाला तर इथनं मित्रांनो 1, 2, 3, 4, 5, 6, 6 नाही पाचव्या आठवड्यात मित्रांनो हा 9 फरक आणि 6 बेरीज, 9 6चा फरक 7 चालतोय. त्यावेळी इथनं 1, 2 आणि हे 3 तिसऱ्या आठवड्यात मित्रांनो पहिल्यांदा 6 4 यांचा फरक 8, तर 1, 2, 3, 4 चौथ्या आठवड्यात ह्या तिन्ही ओपनची बेरीज 8 करतोय. आता इथं हा 9 फरक 6 बेरीज यांचा फरक 7, तर 1, 2, 3 तिसऱ्या आठवड्यात मंगळवार, बुधवार आणि गुरुवार ह्या तिन्ही ओपनची बेरीज ही 7च चालवते. तर आता दुसऱ्या आठवड्यात मित्रांनो आणि बुधवारी, तर ज्यावेळा हा 2 फरक आणि 8 बेरीज ह्यांचा फरक 6 चालवला तर इथून दुसऱ्या आठवड्यात बुधवारपासून बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार ह्या तिन्ही ओपनची बेरीज ही 6 करण्यासाठी तर नववा ओपन यायला पाहिजे. आता इथं माझी जोडी बघण्याची पद्धत कशी असते मित्रांनो, मी चारी बाजू बघत असतो, ओपन बघत असतो, क्लोज बघत असतो, फरक बघत असतो, बेरीज बघत असतो, पण ते सगळं काही दाखवत बसण्यात खूप वेळ जातो मित्रांनो. त्यासाठी मी तुम्हाला डायरेक्ट ह्या जोडीवर जोडा दाखवलो. हे 46वर नववा क्लोज कॉमन चालल्यानंतर हाच नववा क्लोज नववा ओपनला येऊन तर 98ची जोडी चालायला पाहिजे मित्रांनो. तर या पद्धतीनं ही जोड आहे. बघा, तुम्हाला जर लाईन ट्रिक चांगली वाटली तर जरूर तुम्ही ट्राय करा मित्रांनो. सोमवारी सण आहे, सणामुळे मला वेळ मिळाला तर फ्रीमध्ये अपलोड करत असतो मित्रांनो चॅनलवर. सणानिमित्त हे तुम्हाला फ्रीमध्ये गिफ्ट राहील मित्रांनो. ओके मित्रांनो, बाय चान्स ओपन मिस झाला तर याच व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला क्लोज देखील मिळून जाईल. कोणीही मेसेज करू नका मित्रांनो. ओके.